देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात गोरगरीब कल्याणाच्या योजनेअंतर्गत देशातील कोट्यवधी गोरगरीबांना लाभ दिलेला आहे तर महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर विधानसभा मतदारसंघात कोट्यवधीचा निधी आणून मतदारसंघ मोठ्या प्रमाणात विकासाची कामे भाजपा सरकारने केलेली आहेत म्हणून लोकसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार डॉ हिना गावित यांना निवडून आणण्यासाठी शिरपूर मतदारसंघातील वॉरियर शक्ती केंद्रप्रमुख प्रमुख बुथ प्रमुख यांना महत्वाची भूमिका पार पाडून डॉ हिना गावित यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी कामाला लागावे असे आवाहन आमदार काशीराम पावरा यांनी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील बोराडी येथील संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते बोराडी येथे आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील उमेदवार हिणा गावित यांच्या संपर्क कार्यालयाच्या मोठ्या दिमाखात आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले यावेळी आमदार काशीराम पावरा भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी नंदुरबार लोकसभा प्रमुख डॉ तुषार रंधे युवा नेते राहुल रंधे भाजपाचे तालुका अध्यक्ष किशोर माळी भाजपाचे मंडळ अध्यक्ष सत्तारसिंग पावरा मार्केट कमिटीचे सभापती के डी पाटील जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील सभापती लताबाई पावरा माजी सभापती रतन पावरा जिल्हा परिषद सदस्य जताबाई पावरा पंचायत समिती सदस्य सरिता पावरा पंचायत समिती सदस्य लीलाबाई पावरा जिल्हा परिषद सदस्य अनिता पावरा जिल्हा परिषद सदस्य मोगराबाई पाडवी वसंत पावरा जयवंत पाडवी बोराडी सरपंच सुखदेव भिल भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष मंजित पावरा भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष मनजित पावरा, भास्कर बोरसे राजनिकम चंद्रसिंग पवार रवींद्र शिंदे बापू पावरा, संजय पाटील मनोज सत्तेसा उपस्थित होते